आपला सर्जा राहिला आहे आता नानांच्या दावणीला. खूप बेकार वाटलं मला. ज्या बैलाला आपण आपलं काळीज समजलं, ज्या माणसानं त्या बैलाला खरंच जीवापेक्षा जास्त जपलं, अशा बैलाला जाताना यांना कसं काय काय वाटलं नाही. खूप बेकार वाटलं. विठ्ठल नानाने एवढं प्रेम केलं त्या सर्जावरती आपल्या, आणि काय झालं असं काय माहीत नाही मला. लय प्रेम केलं त्या बैलावरती मी. आणि विठ्ठल नानाला मी माझं तर मग काय बोलायचं तुला. ज्या नानांनी आपल्या स्वतःच्या पोरासारखा सांभाळा सर्जाला, पंचमी हिंद केसरी केला, त्यांना काय गरज होती घेऊन जायची? होता ना नानांच्याकडे खुश ना, सरांच्या नावासाठी पळवत होते ते. जरा तरी वाटलं पाहिजे होतं तुम्ही बैल नेताना. असू दे सर्जा, तुझ्या घरी सुखी राहा. सरांचं नाव आणि विठ्ठल नानाचं नाव तू कुठे पण जा कर तू. काय बोलाय शब्द नाहीत. जसा बैल मी दोन दिवस झाले व्हिडिओ बनवते, मला माहिती नव्हती. मला आत्ता व्हिडिओ बघितली मी, एवढं बेकार वाटलं. सर्जा सर्जाच आहे. काय त्या बैलाने काय, अहो ते मुकं जनावर आहे काय हो, त्यांच्या दावणीला चांगलं होतं. नानानी काय नानानी केली अशी चुकी की तुम्ही बैल घेऊन गेला? अहो सगळे सपोर्ट करत होते त्यांना. आणि ना सरांनी सांगितलेलं मरेपर्यंत सर्जा नानांच्याकडेच राहणार. आणि काय विषय नक्की केला तुम्ही असा आधीमध्ये बैल घेऊन गेला राव. खूप चुकीचं वागला तुम्ही बैल नेणाऱ्यांनी.
बैलगाडी क्षेत्र त्या सर्जामुळे आलो आपण या बैलगाड्या क्षेत्रात. आणि राव तो बैल तुम्ही नेला विठ्ठल नानांच्याकडून, त्यांच्या बी डोळ्यात थोडंसं पाणी आलं, बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये त्या. असू दे, जाऊ द्या काय.